Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त 399 रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, ST स्टँडजवळ, इचलकरंजी. टाकवडेची मुलगी राष्ट्रीय पातळीवर, स्वाती पाटीलची एअरपोर्ट अथॉरिटीच्या खो-खो संघात थेट निवड. टाकवडे येथील प्रतिभावान खो-खो खेळाडू कुमारी स्वाती भिमगोंडा पाटील हिने आपल्या दमदार खेळाच्या जोरावर मोठी झेप घेतली आहे. तामिळनाडूमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी तिची एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या महिला व्यावसायिक खो-खो संघात निवड झाली असून ग्रामीण भागातील मुलीसाठी हे अतिशय अभिमानास्पद यश आहे. या निवडीमुळे टाकवडे गावात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्वाती सध्या नाईट कॉलेजमध्ये शिक्षण घेत असून सातत्यपूर्ण सराव, कठोर मेहनत आणि जिद्दीमुळे तिने राष्ट्रीय पातळीवर आपली छाप निर्माण केली आहे. खेळरत्न पुरस्काराने सन्मानित स्वाती तिच्या वेगवान, चपळ आणि रणनीतीपूर्ण खेळासाठी ओळखली जाते. स्वातीच्या या यशाबद्दल जावेद अफराद, विशाल माळी, शुभम कदम, मुजम्मिल मुजावर आणि सागर सुभेदार यांनी तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कुटुंबीय, गावकरी आणि प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे स्वाती आता मोठ्या व्यासपीठावर चमकण्यासाठी सज्ज आहे. टाकवडे गावातील मुलींसाठी स्वाती एक प्रेरणादायी आदर्श ठरली आहे. स्वप्न मोठं असले की वाट आपोआप तयार होते आणि मेहनत हीच यशाची खरी चावी, हे तिच्या प्रवासातून स्पष्ट दिसते. अशा जिद्दीच्या जोरावर टाकवडे येथील स्वातीसारख्या मुली गावाचा मान आणखी उंचावतील, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.